नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 17 फेब्रुवारी 2025. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक 185 क्विंटल, कमीत कमी 3820, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त दर 4040 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजनी आवक 300 क्विंटल, कमीत कमी 3990, सरसंद्र 4028, जास्तीत जास्त दर 4066 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 170 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 3925, जास्तीत जास्त दर 4075 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 10,441 क्विंटल, कमीत कमी 3825, सरसंद्र 4130, जास्तीत जास्त दर 4311 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.